आज आपण आहोत थेट मराठवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या परिसरातून. या परिसरातील ही तरुणाई आज आपल्यासोबत बोलती होणार आहे. या तरुणाईशी आज आपण संवाद साधणार आहोत. गेल्या 9 वर्षभरापासून जी काही शिक्षक भरती बंद होती ती भरती कुठेतरी शासनाने चालू केलेली आहे. 9 वर्षाच्या संघर्षानंतर शिक्षक भरतीला हा न्याय मिळण्याचं काम आज या सरकारने केलेलं आहे. पण आज जी काही शिक्षक भरती होत आहे या भरतीमध्ये फक्त आणि फक्त या सरकारनं 10,000 जागा काढलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाकडे 24,000पेक्षा जास्त जागा रिक्त असताना 50% कपात धोरणाच्या नावाखाली सळसळ हे विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. आज 50% जागा काढून त्यांनी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न्याय, कोणत्याही प्रकारचा न्याय दिलेला नाही. 10,000 जागामध्ये आज महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर 1,78,000 मुलांनी पवित्र पोर्टलवरती नोंदणी केलेली आहे. आज घडीला महाराष्ट्रामध्ये 9,63,270 मुलं D.Ed धारक आज बेरोजगारीमध्ये आहेत. पण या मुलांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, यासाठी ही शिक्षक भरती होणे आवश्यक होती. ही शिक्षक भरती आज झालेली आहे, पण यामध्ये काही प्रवर्गांना समानतेचा न्याय मिळालेला नाही. भारतीय संविधानानुसार किंवा घटक प्रणालीच्या आरक्षणानुसार या युवकांना समान न्याय मिळाला पाहिजेत होता. यासाठी या भरतीमध्ये काही प्रवर्गांना डावलण्यात आले, त्यांना योग्य प्रकारे न्याय मिळाला नाही. या सर्व त्यामुळं काही प्रवर्ग नाराज आहे. आज आपण काही युवकाशी बोलतं करणार आहोत. आज आपण बघायला गेलं तर 17 जिल्ह्यामध्ये ECBCला एक कोणत्याही प्रकारच्या जागा नाही. त्यानंतर गायकवाड आयोगानं जो काही मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं होतं त्या 16% आरक्षणानुसार ECBCला जागा मिळालेल्या नसल्यामुळं आज काही तरुणामध्ये रोष आहे आणि 34 पैकी फक्त 29 जिल्ह्यामध्ये शिक्षक भरती करण्याचा जाहीर या शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी जाहीर केलेला आहे. त्यामध्ये आज 10,001 जागा आहेत. तर या तरुणाईचं नेमकं या शिक्षक भरतीच्या अनुषंगानं काय मत आहे आणि तरुणाई काय म्हणते की ही शिक्षक भरती योग्य आहे, ही शिक्षक भरती म्हणजे शाप आहे की वरदान आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि शिक्षक भरती कशा प्रकारे असणार आहे आणि कशा प्रकारे या शिक्षक भरतीमध्ये सर्वांना न्याय वाटा असणार आहे हे आपण या तरुणाईकडून बोलतं करून घेणार आहोत. आज माझ्यासोबत आहेत शिक्षक भरतीसाठी गेल्या 8 वर्षाभरापासून संघर्ष करणारे संतोष मगर, D.Ed student असोसिएशनचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. गेल्या 8 वर्षाभरापासून या शिक्षक भरतीला कुठेतरी न्याय मिळावा या न्यायासाठी सदैव रस्त्यावरती उतरून संघर्ष करणारे हे नेतृत्व आज आपल्यासोबत आहे. नमस्कार संतोष मगर सर, मला सांगा, गेल्या 8 वर्षाभरापासून ही काही शिक्षक भरती आज होत आहे, या भरतीमध्ये मराठा समाजाला डावलले जाते अशी सर्वांची भूमिका आहे. 16% अनुसार त्यांना जागा आलेल्या नाही आणि आज 10,000 ज्या जागा निघलेल्या आहेत याविषयी आपली भूमिका काय असणार?
सर्वात महत्त्वाचं आहे की गेल्या 8 वर्षापासून शिक्षक भरती जी होती ती शिक्षक भरती बंद होती आणि नेमकी शिक्षक भरती सुरू झाली आहे, परंतु ज्यामध्ये 10,001 जागा महाराष्ट्रामध्ये दाखवल्या गेल्या. जर त्या जागाचं विवरण करायचं झालं तर यामध्ये SEBC प्रवर्गाला जे जागा मिळालेल्या आहेत त्या जागा एकदम अत्यल्प आहे, नियमानुसार नाही आहेत. त्यानंतर सवर्ण आरक्षण असेल, सवर्ण आरक्षणाला सुद्धा कॅटेगरीला सुद्धा या ठिकाणी जागा मिळालेल्या नाहीत. त्यानंतर बरेचसे काही छोटे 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 प्रवर्ग असतील, इतर प्रवर्ग आहेत, जसं की विजय प्रवर्ग आहे, त्यांना सुद्धा नियमानुसार जागा मिळाल्या नाहीत. NTD.